मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक आज आपले तात्या म्हणजे किशोर अनंत पाटील यांचा प्रथम पुण्यस्मरण आणि त्यांच्यासाठी भेटीला आलेले आहे. तर काही आठवणी विचारूया. बबलू नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल तात्यांचं? मला वाटतं ज्या वेळेला निधन झालं होतं मी स्वतः लाईव्ह पण केला होता, आवर्जून तुम्ही त्यावेळेला पण उपस्थित होते आणि आज प्रथम पुण्यस्मरण आहे आणि आज सुद्धा तुम्ही उपस्थित आहे. काय आठवणी काय सांगाल?
आठवणीतला पहिले मी तात्यांचा माझा परिचय सांगतो. म्हणजे लोकांना असं वाटत असेल की तात्या बैलगाडी क्षेत्रातले आणि बबलू शेठ बैलगाडी क्षेत्रातले म्हणून इथं आल्यात, तर असं नाही. ताते हे माझे तसे मामा आहेत, सख्या चुलत मामा लागतात. माझा जन्म तात्यांच्या घराच्या बाजूला झालेला आहे, तर त्याच्यामुळे काही असं नाही. आणि तात्या हे एक बैलगाडी क्षेत्रातलं आदर्श व्यक्तिमत्व, म्हणजे कोणत्याही गोष्टीला किती कोणता प्रसंग असू देत किंवा कोणताही काही बैलगाडी क्षेत्रात तर तात्या हा हसतच मिटवणार. म्हणजे कधी त्यांच्या चेहऱ्यावरती तर कधी असा कोणता रागत पण कधी बघितलाच नाही, म्हणजे हसमुख चेहरा. आणि त्याच आठवणी ठेवून आज आम्ही तात्याला अजून परत आमच्या मनात आम्ही तात्या आज आहे म्हणून आम्ही भेटण्यासाठी आलेलो आहे. पण तात्याची आज पुण्यतिथीच्या याच्यात त्याच आदर्शाने म्हणजे आम्ही तात्याच्या दर्शनासाठी आलो.
बरोबर आहे. तात्यांनी हा क्षेत्र टिकवण्यासाठी भरपूर संघर्ष केला, काय आठवण सांगाल तुम्ही?
संघर्ष केला म्हणजे तात्याने केसेस अंगावर घेतल्या की बैलगाडी कुठेशी तरी पोलिसांच्या न चुकत कलत ठेवणं, कारण त्यावेळेस बंदीचा काल होता. पण एक तात्यांची पण एक डॅशिंगपणा अशी होती की ठेवायचं तर ठेवायचंच. मग ते केसेस अंगावर गेल्या तर त्यांनी त्यांच्या मुलांवरती करून घेतल्या, मित्रमंडळीवरती करून घेतल्या, पण मैदानही सक्सेस करून दिली. पण कुठेशी तरी आज चांगले दिवस आलेले होते की ओपनच्या शर्यती होत होत्या आणि तात्या आम्हाला त्या मैदानाला नसल्यामुळे त्याचा एक आम्हाला खंत आणि दुःख आहे.
बरोबर. बिंजोर क्षेत्रामध्ये जेव्हा इतिहास लिहिला गेला त्यावेळी या बोनोलीचा एक अड्डा एक म्हणून घोषित केला गेला, पण जेव्हा तो इतिहास आपण पाठीमागे वळून बघू तर त्या खूप साऱ्या आठवणी आज मुंबई बिंजोर क्षेत्रामध्ये काही गाडा मालक नावारूपाला बनवलेले आले, काय बोला?
नाही, गाडा मालक बनवलेला आले ते तात्यांनीच समजायचं तयार केलेले पेलवान आहे. पण आज जशी घाटावरती बिंजो आपल्या हिंदकेसरी जी मैदानं होतात, जर तात्या असतं तर तात्यांना आम्ही आग्रह केला असता ना, तर मला असं वाटतं की मुंबईचा पहिला हिंदकेसरी मैदान तात्याने बोनवलीच्या फाटीला सुद्धा करून दाखवला असता. पण कुठेशी तरी तात्या नसल्यामुळं तो आता आदर्श कोणीतरी एखाद्या मुंबईच्या मैदानवाले घेऊन तो पण हिंदकेसरी मैदान जसं आपण पेडगावला जातो, पुसेगावला जातो, कोरेगावला जातो, अशा पद्धतीचा एक मुंबईमध्ये पण भरून तिकडच्या लोकांना आमंत्रित करून तो पण एक मैदान भरवावा आणि त्याच्यात तात्याला एक आदर्श म्हणून ठेवून तो करावा.
बरोबर आहे. आणि मी बघतोय ना सीझन मी भरपूर सारे कव्हर केले. आता माझ्या चॅनलला 3 वर्ष झाले, पण 3 वर्षामध्ये मी तात्यांच्या ज्या ज्या मुलाखती घेतल्या प्रत्येक गाडा मालकाला एक मान सन्मान द्यायचा आहे, इतकंच नव्हे तर त्यांची जी नंदी पलायचं आहे त्यांचा सुद्धा मान सन्मान प्रत्येक मैदानामध्ये व्हायचा.
तोच मान सन्मान या वर्षी सुद्धा त्यांच्या मुलाही चालवला, काय बोला?
नाही, चालवलं म्हणजे वारसा तर चालवलाच पाहिजे. वारसा चालवल्याच्या नंतर आज ज्या माणसाला छंद होता आणि त्यांनी त्याची हयात त्याच्यात त्या छंदात घालवली, म्हणजे असं वारकरी संप्रदायाचा पण आपण वारकरी संप्रदायाचा ना आपला काही नंदी आपण पाळलेला आहे आणि तो कुठेशीन तरी आपल्या घराचा, आपल्या कुटुंबाचा, आपल्या गावाचं नाव करू राहिले, तर तसा तो तात्याने बाळगलेला होता, तोच त्यांच्या मुलांनी बाळगले, तर असंच बाळगत राहावा. आणि तात्यासारखा शांत संयमात जर खेळ राहिले तर तात्याला अजून पण ती एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून राहील.
वैयक्तिक म्हणजे तुमच्या काही आठवणी इथं या मैदानामध्ये की तात्याच्या संपर्कामध्ये असताना तुम्ही झालेल्या?
नाही, तात्याच्या संपर्कात असताना म्हणजे काय, तात्या तुम्हाला बोललो ना की जेव्हा आपण गेलो तेव्हा तात्या असतात, कोणतीही गोष्ट बोला तुम्ही तात्या हसतात. त्याच्यामुळे ज्या पण गोष्टी आहेत, म्हणजे आज पण आम्हाला असं वाटतं की तात्या आमच्या जवळच आहे आणि तात्या आमच्या मनात कायम राहील.
बरोबर. आता मगाशी सांगितलं कुठेतरी आपल्या मुंबईचा आदर्श म्हणून निघून गेला, पण कुठेतरी या बिंजोर क्षेत्राला ना एक म्हणजे ज्या वेळेला बिंजोर क्षेत्राचं नाव घेतलं जाईल, आवर्जून प्रत्येक गाडा मालकाच्या तोंडामध्ये आम्ही मुलाखती घेत असतो, तात्यांचं नाव घेतलं जातंय, काय बोला?
नाही, तात्यांचं म्हणजे घेतलं मी आता तुम्हाला पण वापस बोललो ना, परत रिपीट करतो की तात्यांनी हा बिंजोर शर्तीचा खेळ मुंबईला बंदीच्या काळात टिकून ठेवला, हा तात्यांनी ठेवला, त्याच्यामुळे येणं आणि त्यांनी जी मेहनत केलेली आहे त्या मेहनतीला कुणीच गाडा मला विसरू शकत नाही.
बरोबर आहे. आता त्यांनी जो वारसा चालवला, आता त्यांची मुलं पण चालवतात, काय मेसेज देणार की हा वारसा कायम टिकवावा, जसं तात्यांसारखं त्यांनी पण बनावा, काय बोला?
नाही, वारसा हा टिकवतील, कारण तात्या नसताना पण आम्ही काही मैदानांना इथं आलो, मैदानं बघले, एकदम रीतसर याच्यात केली, कोणावर अन्याय नाही काय नाही आणि शांत संयमात केली. कुठेशीन तरी तात्या असताना उलटा आम्ही मुलांचा स्वभाव बघत होतो तर थोडीशी चिडचिड असायची, पण तात्या गेल्यानंतर तात्यांचा ते आदर्श ठेवून आता शांत संयमात चांगल्यापैकी निर्णय देऊन चांगल्यापैकी कुठेशीन तरी हे करून त्यांनी मैदानं चांगल्यापैकी भरवली.
जाता जाता काय बोलाल तात्यांविषयी?
नाही, तात्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली असेल.
बरोबर, धन्यवाद.